मी वाल्मिक कराड केस पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्या दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशीची शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष दिल्यानंतर मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे मी वाल्मिक कराड केस पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर रोड आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना भाषेशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष ठिकाणी मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतानी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे